श्री गणेशाय अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ प्रिय स्वामी भक्तांनो जो कोणी आज स्वामी माऊलीला माऊली रूपात पाहू इच्छितात त्यांनी हा संपूर्ण संदेश स्वीकार करून मनोभावे यातील आशीर्वाद स्वीकार करावेत देवांची कृपा म्हणून तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी स्वामी मौली या रूपात तुमच्या पुढे आहेत तेव्हा मनपूर्वक हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्यावा अशी स्वामीमौलीची इच्छा आहे स्वामींची इच्छा मोडून अर्धवट संदेश ऐकू नका स्वामी मौली म्हणतात माझ्या प्रिय बाळा आज तू माझ्याकडे जे काही प्रार्थनापूर्वक मागत आहेस ते तुला देण्यासाठी माझी योजना सुरू करण्यात आली आहे जो कोणी माझा प्रिय बाळ आपल्या समस्यांसाठी किंवा आपल्या काही स्वप्नाच्या पूर्ततेसाठी माझ्याकडे प्रार्थना करत आहेस खूप मोठी कर्जे किंवा खूप दूरची वाटणारी स्वप्न अनिश्चित पण खूप कठीण वाटू शकते पण आनंदाची बातमी ही आहे की मी तुमच्या तुमच्यासोबत आहे म्हणूनच हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे योग्य वेळ येऊ दे तुझी स्वप्नेही पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येतील भिवू नकोस मी सदैव तुझ्या पाठीशी आहे या माझ्या अभयवचनावर जो कोणी ध्यान देतो लक्ष केंद्रित करतो त्याच्या पाठीशी मी सतत उभा आहे आज तू मला माऊली रूपात पाहू इच्छितोस म्हणूनच आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात प्रगट झालो आहे बाळा तुझ्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे तुझ्या समस्येचे निराकरण करणारे आशीर्वाद तुला आता काही काळातच प्राप्त होताना दिसून येतील स्वामी म्हणतात हा संदेश तुमच्यापर्यंत आला आहे म्हणजे मी तो तुमच्यासाठीच निर्माण केला आहे याला वगळून पुढे जाण्याची चूक करू नकोस जर कठीण काळ असला तरीही तो निघून जाईल यावर भरोसा ठेव विश्वास ठेव कारण आज तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश देत आहे की तुझ्या मार्गात ती आनंदाची बातमी येणार आहे तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित होण्यासाठी मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापुढे उपस्थित आहे तू मला माऊली रूपात खूप काही पाहू इच्छितो म्हणूनच आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे आता इथून पुढे दहा दिवस तुझ्या आयुष्यातील इतके सुंदर आणि आनंदी क्षण देणारे काही असे क्षण तुझ्या वाट्याला मी पाठवू इच्छितो ज्यामुळे तुझे संपूर्ण कुटुंब आणि तू संपूर्ण या माझ्या आशीर्वादाच्या खूप धन्यता मानशील कारण हे सर्व काही तुझ्यासाठीच घडवल्या जात आहे तुम्ही ज्या काही अडचणींचा सामना करत आहात ते करत असताना तुम्हाला काही पर्वता समान ते भासत आहेत पण त्या अडचणी बाजूला होणारे आशीर्वादही मीच तुमच्या पुढे देणार आहे तुमच्या अडचणी संपतील आणि तुम्हाला नवीन मार्ग सापडू लागतील दिसू लागतील फक्त तुम्ही हार मानू नका पुढे चालत राहा कारण प्रत्येक पावलावर तुमच्यासाठी आनंद ठेवलेला असेल अगदी त्या क्षणाला जे तुम्ही मनातून प्रगट कराल ते सुद्धा तुम्हाला दैवी आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होईल विश्वास ठेवा तुमच्या देवाचे अनंत अफाट कार्य तुमच्यासाठी सुरू असताना घाबरून जाऊ नका भयाने व्याप्त होऊ नका ज्यांनी तुमच्यासाठी वाईट चिंतिले आहे त्या सर्व घटनांना विसरून जा ते वाईट लोक आणि त्यांचे वाईट विचार तुम्हाला इथून पुढे ग्रासणार नाहीत कारण त्यासाठी तुमच्या देवाची तुमच्यासाठी योजना आहे ती योजना तुमच्यासाठी लवकरच कार्य करेल बाळा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या माझ्या वचनावर नियमितपणे तू लक्ष ठेव कारण मी सतत तुझ्या पाठीशी उभा राहून तुला पुढे जाण्याचे मार्ग दाखवत आहे कधीकधी कठीण काळ असतानाही काही कठीण पर्वतासारखे वाटत असतानाही पुढे जाणे थांबवू नका कारण मी तिथेही उपस्थित राहून त्या तुमच्या कठीण वाटणाऱ्या समस्यांना आणि तुम्हाला भासणाऱ्या कठीण पर्वतासारख्या अडचणींना मार्गी लावण्याचे कार्य करत आहे माझे अखंड कार्य तुमच्यासाठी अविरत सुरू आहे तुमचा देवावरचा विश्वास असाच अफाट आणि अनंत राहू द्या स्वामी मौलीची कृपा काय आहे याची प्रचिती तुम्ही आता याच काळात घेणार आहात हे दहा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे तुमच्या समस्या तुमचे त्रास हरण करणारे तुमच्या यातना दूर करणारे आहेत ज्यांचा कुणाचा आपल्या दैवी शक्तीवर आपल्या स्वामी मौलीवर आहे त्यांनी माझा विश्वास माझ्या देवावर आहे असे कमेंट बॉक्स बॉक्समध्ये नक्की लिहा स्वामी मौली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत तुम्हाला असे मार्ग देवत ज्यामुळे तुमच्या समस्या नष्ट होत सुख संपत्ती वैभव वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल त्या क्षणापासून तुमचे मनोबल वाढो तुमच्या भाग्यात जो काही चमत्कार स्वामी मौली करू इच्छितात त्यासाठी हा संदेश तुमचे मार्ग मोकळे करो जो कोणी स्वामीमाऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश मनपूर्वक स्वीकार करेल श्रद्धेने आशीर्वाद स्वीकार करेल त्याच्या घरात स्वामीमौली भरभराट देव सुख समृद्धीची द्वारे उघडोत आणि त्यांच्या सर्व काही समस्या नष्ट होत हीच स्वामी मौली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी स्वामीचरणी अर्पण करते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ